Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांचे नेतृत्व व कार्यशैलीवर विकासात्मक कामे पाहता बोरीगावी एका कार्यक्रमात असंख्य लोकांचा भाजपात प्रवेश. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील अतिदुर्गम भागात मागील अनेक वर्षापासून गावपाड्यांवर कुठलाही विकास काँग्रेसच्या आमदारांनी तसेच विद्यमान आमदारांनी केला नाही. त्यामुळे या अतिदुर्गम भागातील बोरी, चिखली, बिलगाव, गेंदामाड, सावऱ्यादिगर, गुंडाण, चाफडा या गावातील केवळ 10, 15 किंवा 20 काँग्रेस किंवा आणि शिवसेना पक्षातील कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश न करता अख्ख्याच्या अख्ख्या गावाने भारतीय जनता पक्षात माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वावर, कार्यशैलीवर विकासात्मक कामे पाहता बोरीगावी एका कार्यक्रमात प्रवेश केला. या प्रवेश सोहळ्यात जणू एखाद्या योजनेसाठी जशी लांबच लांब रांग लागते, त्याच पद्धतीने विविध पक्षातील कार्यकर्त्यांची भारतीय जनता पक्षात प्रवेशासाठी रांग लागली होती. या प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे नंदुरबार तालुका अध्यक्ष दीपक पाटील, धडगाव तालुका अध्यक्ष पिंट्या पावरा, सामाजिक कार्यकर्ते सुभाष अप्पा पावरा, भीमसिंग पाडवी, माजी नगराध्यक्ष लतीश मोरे, रमेश वसावे, बोरी गाव ग्रामपंचायत सदस्य रेल्या पावरा, सुखलाल पावरा, शिवाजी पावरा, रायसिंग पावरा, प्रताप पावरा, सीमा पावरा, गोविंद पावरा, गण्या पावरा, आकाश पावरा, हेमंत पावरा, विशाल पवार, सरपंच दिलीप पावरा, विभीषण पावरा आदी उपस्थित होते.
अतिशय डोंगराळ भाग असलेल्या या धडगाव तालुक्यातील या ठिकाणी 5 ते 6 गावांचे, जे अति दुर्गम भागातले आहे, निग्लेक्टेड गावं आहे, तेथील काँग्रेसचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर शिवसेनेचे असतील, अशा विविध पक्षांचे कार्यकर्ते आज भाजपमध्ये प्रवेश केला आहे. कारण खूप वर्ष या धडगावमध्ये काँग्रेसच्या हातात सत्ता होती. तिथले बेसिक कम्युनिटीज, मूलभूत गरजा ज्या पूर्ण करायच्या होत्या ते होऊ शकल्या नाही. दुर्दैवानं इथे रस्ते, पाणी, वीज याच्या सोयी होऊ शकल्या नाही आणि म्हणून इतके वर्ष त्यांनी काँग्रेसबरोबर इथल्या नेत्यांवर श्रद्धा ठेवून त्यांच्याबरोबर प्रामाणिकपणाने राहिले. आम्ही पूर्वी त्यांना समजवत होतो, पण ते त्यांची अतूट नातं काँग्रेसशी जोडलेलं होतं. परंतु आता त्यांना असं वाटायला लागलं की भाजप पक्ष हा आम्हाला मदत करू शकेल, आम्हाला जीवनामध्ये उभं राहण्यासाठी त्याचा निश्चित मदत होईल आणि म्हणून ते आज आमच्याबरोबर जुळलेले आहेत आणि प्रामाणिकपणानं त्यांचं हे आमच्याबरोबर येणं आणि पक्षाचं काम करणं हे ते सर्वांना मान्य आहे. त्याच्यामध्ये या भागाच्या विकासासाठी सुद्धा मी असेल, हिनाताई असेल, सुप्रियाताई असेल किंवा कार्यकर्ते, हे सर्व या लोकांना बरोबर घेऊन एक परिवार समजून त्यांचे काम करण्यासाठी कटिबद्ध आहेत. निश्चितपणानं त्यांच्या ज्या समस्या आहे, अडचणी आहे, पुढच्या काळामध्ये त्यांना काही अडचणी येतील असं होऊ देणार नाही, तसं सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही ठरवलं आहे आणि निश्चितपणानं येत्या 2 ते 3 वर्षामध्ये त्यांच्या या भागाच्या समस्या मोठ्या प्रमाणामध्ये सुटलेल्या असतील. कारण या ठिकाणी पूर्वीच लक्ष दिलं गेलं असतं तर या ठिकाणी ह्या ज्या समस्या आहे ह्या समस्या कधी सुटल्या गेल्या असत्या, परंतु पुरेसं लक्ष इथल्या नेत्यांनी न दिल्यामुळे हे प्रश्न या ठिकाणी उद्भवले आहे. कारण की मी राजकारणात आल्यापासून या भागातले मूलभूत गरजा असतील ते आम्ही देण्याचा सातत्याने प्रयत्न केला. हिनाताई खासदार झाल्या, त्यांनी घरकुलांची योजना या भागामध्ये राबवली, पंतप्रधान सडक योजना या भागामध्ये राबवली, त्याचबरोबर गॅसची योजना राबवली आणि प्रत्येक घराला वीज ही योजना राबवली. तर ह्या योजना राबवत असताना आपण 2011च्या जनगणनेप्रमाणे ज्या गावात ज्या समस्या आहेत त्याच्यासाठी मोदी साहेबांनी ज्या योजना बनवल्या त्या योजनामधून देण्याचा आपण प्रयत्न केले, परंतु तरीही काही सर्वेमध्ये पूर्वी सुटलेले आहेत ते बाकी राहिलेले आहेत आणि ज्या योजना बाकीच्या राबवल्या त्या व्यवस्थित न राबवल्यामुळे त्याही अडचणी आहेत. आणि जलजीवन मिशनचं तर योजना पाहिजे त्या प्रमाणामध्ये या भागात नाही, आमच्या जिल्ह्यामध्येच व्यवस्थित राबवली गेली नाही, अपुऱ्या योजना पडलेल्या आहेत, कॉन्ट्रॅक्टर सोडून गेलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये नवीन त्या योजनांचं आराखडे तयार करून व्यवस्थित जी योजनेचं नाव आहे त्याप्रमाणे प्रत्येकाच्या घरात नळाने पाणी द्यायचं काम या भागामध्ये करावं लागेल. या ठिकाणी डोंगराळ भाग असल्यामुळे आपण बोर करतो, पण बोरला पाणी लागलं 200 मीटरवर सहजासहजी लागत नाही, 200 फुटावर सहजासहजी लागत नाही, परंतु काही ठिकाणी थोडं जास्तही करतात लोक, परंतु काही दिवसांनी ते आटून जातं. म्हणून आम्ही हा प्रयत्न करतो, एका बाजूला बोर देत असताना नर्मदेवरून त्यांच्या शेतामध्ये आणि पिण्याच्या पाण्याच्या योजना कशा कार्यान्वित करता येतील याचेही आम्ही आराखडे तयार करायला सांगितले आहे. तर हे झाले तर सोर्स पक्का राहतो, म्हणजे आपल्याला पुन्हा दुसरा नवीन सोर्स शोधण्याची वेळ येत नाही आणि म्हणून त्याच्यासाठी हे सर्व एक या भागात झालं तर मला वाटतं की यांच्या समस्या सुटतील, यांच्या जीवनमानामध्ये निश्चितपणानं बदल होईल आणि चांगल्या रीतीने त्यांना ज्या सुविधा दिल्या आहेत त्याचा उपयोग चांगल्या रीतीने करून मुलं असतील, शिक्षणाचं, आरोग्याचे विषय निश्चितपणानं सुटले जातील. म्हणून आज या ठिकाणी मी आल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये या पाचवी सहावी गावांचे कार्यकर्ते पक्षामध्ये प्रवेश करताना आम्हाला आढळले. येणाऱ्यांचं आम्ही मनापासून सर्वांचं स्वागत करतो. आम्ही एक परिवार म्हणून सर्व काम करू आणि यांच्या सर्व अडचणीवर सोडवण्याच्या दृष्टीने मात करू, एवढंच या निमित्तानं सांगतो.